घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. ग्राहकांना देवगड आंब्याची चव आता यू आय डी कोडने कळणार. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीने पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली होती. याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेत.
नमस्कार, माझं नाव ओंकार सप्रे, मी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या बोर्डावर आहे. आता आंबा सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये सगळीकडे देवगड हापूस देवगड हापूस म्हणून बोर्ड लागतात, पण मार्केटमध्ये जो काय आंबा विकला जातोय तो ॲक्च्युअल देवगडचा आहे काय, कशावर नाही, कसं ओळखायचं, यासाठी गेले गेले अनेक वर्ष आपली संस्था प्रयत्न करत होती. आणि या वर्षीपासून आपण प्रत्येक आंब्यासाठी एक युनिक I D, म्हणजे एक U I D tamper proof seal compulsory केलेले आहे. हे देवगडच्या प्रत्येक शेतकऱ्याचा जो जी I registered आहे, ज्याने आपल्याकडे अर्ज केला आहे, त्यांना आपण हे स्टिकर इश्यू केलेले आहेत. त्यांची जितकी झाडं आहेत आणि त्या झाडाची प्रोडक्शन कपॅसिटी किती तेवढ्या तुलनेत. त्यामुळे यावर्षीपासून प्रत्येक आंब्यावर देवगड हापूसवर हे कोड असणं कंपल्सरी. आता हे कोड कसं काम करतं, प्रत्येक कोड हा दोन तुकड्यात आहे, एक तुकडा वर दिसतो, एक तुकडा खाली आहे. त्याचं ऑथेंटिकेशन सिम्पल व्हॉट्सॲपवर बसवलेलं आहे आणि व्हॉट्सॲप हे व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला सिम्पल हाय पाठवायचं या नंबरला. हाय हाय पाठवला की तुम्हाला रिप्लाय देते की या को कोड कोडचा फोटो पाठवला, हा कोडचा फोटो पाठवायचा तुम्ही आणि पाठवला की तुम्हाला रिप्लाय देते की या कोडच्या मागचा नंबर पाठव. मागचा नंबर पाठवला, को कोड तुम्ही काढायला गेला ते स्टिकर स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यामध्ये तुटतं. कोडच्या मागे नंबर असतो. हा नंबर पाठवला की ही सिस्टीम आपल्याला अशा प्रकारे व्हेरिफिकेशन देते. हे हे आधी हा कोड गेला, प्लीज एंटर म्हणतं, हिडन डिजिट पाठवली की व्हेरिफिकेशन देतं की हा जेन्युइन हापूस आहे, त्याचा कोड नंबर काय होता, फार्मरचं नाव काय आहे, त्याचा नंबर काय आहे, तो कोणत्या गावाचा आणि जी I number काय आहे त्याचा. त्यामुळे ह्याच्यामुळे मार्केटमध्ये जे काही देवगडच्या नावाखाली सुमारे ऐंशी टक्के आंबे विकले जात आहेत फेक फेक म्हणून, त्याचं व्हेरिफिकेशन होणं इथं शक्य आहे आणि तुम्हाला ॲक्च्युअल कस्टमरला आता देवगडचा हापूस मिळेल. याच्या मागे
खराखुरा देवगडचा हापूस मिळाला.
खराखुरा देवगडचा हापूस या माध्यमातून मिळेल.
जे डुप्लिकेट होत होतं ते होणार आता.
होतं ते बंद होतं. म्हणजे आता डुप्लिकेट म्हणून कसं, आता हा आंबा हा वाशी मार्केटमधून आमच्या सहकाऱ्यांनी आणलाय दोन हजार रुपये डझनाने. याला वास बघितला, याला वास येत नाही. जो हिरवा आंबा देवगडचा त्यालाही वास येतोय. आज या खोलीत बाहेरनं कोण आला, जसं हे सर आले, त्यांना त्यांना बाहेर सुगंध आला म्हणून ते आलेले. मिळत नाही. त्यामुळे हा वास आणि सुगंध जो देवगडची स्पेशालिटी आहे त्याच्यासाठी आम्ही यावर्षी प्रक्रिया केली.
वर्षीचा सीझन किती दिवसाचा?
यावर्षी अजून पंधरा मार्चला सुरू होणं अपेक्षित होतं, पण अजून हार्वेस्टिंग सुरू झालेलं नाही. तर साधारण एक एप्रिलच्या आसपास सुरू व्हायची आशा आहे. साधारण पाऊस येईपर्यंत चालेल, कारण आता ऑलरेडी हीट वेव्ह भरपूर चालू आहे. आंबा एक तर पडतोय, हार्वेस्टिंगला मिळत नाही.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.